नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, तुमच्यासमोर मी अशी कंपनी एक डिस्कस करणार आहे की ज्या कंपनीचं नाव असं आहे सिलिकॉन रेंटल सोल्युशन लिमिटेड. बघा मित्रांनो, ही एक कंपनी सॉफ्टवेअरमध्ये काम करते, कॉम्प्युटरचे सॉफ्टवेअर बनवण्याचं काम करते ही कंपनी. आणि या कंपनीचे सध्याची जर स्टॉकची प्राईस जर बघितलं तर दोनशे सदतीस या स्टॉकची प्राईस आहे. मित्रांनो, एका दिवसामध्ये हा स्टॉक जवळपास आठ पर्सेंटपर्यंत चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दाखवलेला आहे. आणि एका महिन्यात जर विचार केला तर मित्रांनो, या कंपनीनं फक्त एका महिन्यामध्ये पन्नास टक्केपर्यंत रिटर्न आपल्याला मिळवून दिलेला आहे. आणि मॅक्समध्ये जर विचार केला मित्रांनो तर ही कंपनी आली कधी मार्केटला? ऑक्टोबर दोन हजार बावीस, म्हणजे मित्रांनो एक वर्ष झालं या कंपनीला. आणि एका वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास एकशे बहात्तर खूप चांगल्या पद्धतीनं स्टॉक परफॉर्मन्स दाखवत आहे आणि खूप चांगला स्टॉक आहे. या स्टॉकचं फंडामेंटल बी खूप छान आहे. बघा मित्रांनो, स्टॉकमध्ये गिरावट कुठंच नाही, एकदम चांगल्या पद्धतीनं एका रेंजमध्ये चांगल्या पद्धतीनं हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं वर जात, हळूहळू वर जात आहे. आणि मी तुम्हाला एक जवळपास एका महिन्या अगोदर मी तुम्हाला सजेस्ट केला होता हा स्टॉक, तेव्हाही बघा तेव्हापासून जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत रिस्पॉन्स आपणाला या स्टॉकमध्ये मिळत आहे. मित्रांनो, चार्टचा जर रिस्पॉन्स बघितला, चार्टचं नेचर जर बघितलं चांगल्या पद्धतीने नाही, पण याचं फंडामेंटल चेक करणं महत्त्वाचं आहे. फंडामेंटलचा जर विचार केला तर मार्केट कॅप किती आहे मित्रांनो? फक्त दोनशे चौवेचाळीस करोड. खूप छोटी कंपनी, मायक्रो कॅप कंपनी, चांगल्या लेवलला कंपनी आपल्याला सध्या तरी मिळते. मित्रांनो, करंट प्राईस जर बघितलं तर दोनशे अडतीस आणि स्टॉकचा पी बघितला तर एकोणीसचा आहे सध्या. खूप छान पद्धतीनं आपल्याला सध्या तरी स्टॉक मिळत आहे. मित्रांनो, छोटी कंपनी आहे तरी पण डिव्हिडंडसुद्धा ही छोटी कंपनी असून देते. झिरो पॉईंट बेचाळीस पर्सेंटपर्यंत आपल्याला डिव्हिडंडसुद्धा देते. आणि आर ओ ई सी बघितलं तर कंपनीचं चौतीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर एकतीस पर्सेंट. मित्रांनो, फेस व्हॅल्यू जर बघितला या कंपनीचा तर दहाचा आपल्यासमोर दिसतो. बघा, सेल कशा पद्धतीने कंपनी करते. मार्च दोन हजार एकोणीसचा आपल्यासमोर डाटा आहे. एकोणीसपासून आठ करोड, बारा करोड, चौदा करोड, पंचवीस करोड, छत्तीस आणि त्रेचाळीस. चांगल्या पद्धतीचा मित्रांनो ही कंपनी सेल करण्या करते. आणि नेट प्रॉफिट जर बघितलं तर एक करोड, दोन करोड, तीन करोड, सात, अकरा आणि बारा. चांगल्या पद्धतीनं सेल आणि नेट प्रॉफिट ही कंपनी आपल्यासमोर दाखवून देते. बघा मित्रांनो, या कंपनीवर जर कर्ज जर बघितलं तर फक्त नऊ करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व किती अवेलेबल आहे तर सत्तेचाळीस करोड रिझर्व आहे आणि फक्त कर्ज त्यांना किती देणे तर नऊ करोड कर्ज देणे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर असेल तर इन्व्हेस्टर शेअर होल्डिंग पॅटर्न या कंपनीमध्ये कशा पद्धतीचे आहेत. प्रमोटरकडे किती होल्डिंग आहे? त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर पर्सेंट प्रमोटरकडे आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये तरी नाही आहेत. डोमेस्टिक इन्व्हेस्टर मित्रांनो झिरो पॉईंट बारा पर्सेंट आता एंट्री कुठंतरी डोमेस्टिक इन्व्हेस्टरने केलेली आहे. आणि मित्रांनो, बाकीची उर्वरित रक्कम जी आहे सव्वीस पर्सेंट ती कंपनीच्या कंपनीची बाकीची उर्वरित रक्कम जी आहे ती पब्लिककडे आहे. बघा मित्रांनो, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर टक्के इन्व्हेस्टर लोकांकडे आणि पब्लिककडे फक्त पंचवीस ते सव्वीस टक्के या कंपनीमध्ये होल्डिंग आहे. चांगल्या पद्धतीनं स्टॉक आहे आणि रिस्पॉन्स पण खूप चांगल्या पद्धतीनं देऊ शकते आणि सॉफ्टवेअरमध्ये कंपनी ही काम करते. मित्रांनो, योग्य वेळ आहे इन्व्हेस्टमेंट करण्याची. परत तुम्हाला एकदा कंपनीचं नाव सांगतो, सिलिकॉन रेंटल सोल्युशन लिमिटेड. मित्रांनो, चांगला स्टॉक आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं हा स्टॉक, या स्टॉकचं नेचर पण खूप चांगलं आहे आणि सॉफ्टवेअरमध्ये ही कंपनी काम करते. आपणास या यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर थोड्या कॅपिटलने आपण या स्टॉकसोबत चालू शकतो. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनी आहे सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड. ही कंपनी एक फार्मामध्ये काम करते, केमिकलमध्ये काम करते कंपनी. आणि या स्टॉकचं सध्याची जर प्राईस बघितली तर दोनशे सत्त्याण्णव स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. आणि एका दिवसामध्ये या स्टॉकना रिस्पॉन्स असा दाखवला की जवळपास सात ते आठ पर्सेंटपर्यंत एका दिवसाचा रिस्पॉन्स आहे मित्रांनो या कंपनीचा. आणि एका महिन्यात बघितलं तर सात पर्सेंट आणि सहा महिन्यात जर बघितलं तर वीस पर्सेंट आणि मॅक्समध्ये जर विचार केला मित्रांनो तर ही कंपनी आता डिस्काउंटमध्ये मिळते आपल्याला. बघा मित्रांनो, कधी अडतीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिस्काउंटला आहे. मित्रांनो, कंपनी खूप छान आहे, कंपनीचे नंबरही खूप छान पद्धतीने येतात. हे डिस्काउंटमध्ये याचं जाण्याचं कारण वेगळं असू शकतं थोडंसं, पण बाकी या कंपनीमध्ये काही प्रॉब्लेम नाही, चांगल्या पद्धतीने नंबर येत आहेत. आणि ही आता कुठेतरी ही कंपनी वाढायला हळूहळू लागलेली आहे. बघा मित्रांनो, जवळपास या कंपनीनं एक पाच सहा महिन्यामध्ये जवळपास पंचावन्न पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिलेले आहेत. आणि आपण आता इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो मित्रांनो. छो कंपनी खूप छोटी आहे आणि छोट्या अमाऊंटनं आपण या कंपनीमध्ये चालू शकतो. या एक वेळेस या कंपनीचं फंडामेंटल आपण चेक करू. मित्रांनो, मार्केट कॅप या कंपनीचं फक्त तेवीसशे करोड मार्केट कॅप आहे या कंपनीचा. स्टॉकची प्राईस जर बघितली तर दोनशे सत्त्याण्णव आणि स्टॉकचा पी जर बघितला तर तेवीसचा आहे. मित्रांनो, छोटी कंपनी आहे पण डिव्हिडंड देते झिरो पॉईंट वीस टक्केपर्यंत डिव्हिडंडसुद्धा देते. आर ओ सी बघितलं तर अठरा पॉईंट सहा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर तेरा पॉईंट सात पर्सेंट. फेस व्हॅल्यू जर बघितलं मित्रांनो तर दोनचा या सम कंपनीचा आपल्या नजरेसमोर दिसतो. आणि सेलमध्ये जर विचार केला या कंपनीचा तर दोन हजार सतरापासून आपल्यासमोर डाटा दिसतो. बघा मित्रांनो, सेल आणि प्रॉफिट जर वाढत असेल आणि कंपनी जर छोटी असेल तर आपण साहजिक आहे इन्व्हेस्टमेंट आपण थोड्याफार अमाऊंट ना का होईना, थोड्या कॅपिटलनं जरी का होईना पण आपण अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजेत. बघा मित्रांनो, मार्च दोन हजार सतराचा आपल्यासमोर डाटा दिसतो. एकशे चौऱ्याऐंशी करोड, त्यानंतर दोनशे तेरा करोड, दोनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे बारा, तीनशे एक्क्याण्णव, पाचशे तीस, चारशे एकसष्ट आणि पाचशे वीस. मित्रांनो, सेलमध्ये चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दिसतो या कंपनीमध्ये. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर सहा करोड, नऊ करोड, एकोणचाळीस, त्र्याहत्तर, एकशे चोवीस, एकशे बावन्न, नव्वद आणि शंभर. मित्रांनो, नेट प्रॉफिट आणि सेल या कंपनीचा चांगल्या पद्धतीचा आहे. आणि नेट प्रॉ या कंपनीवर जर कर्ज जर बघितलं तर मित्रांनो फक्त सहा करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व्ह जर बघितलं तर सातशे सदतीस करोड रिझर्व्ह आहे.
खूप जास्त रिझर्व यांच्याकडे अवेलेबल आहे. फक्त त्यांना देणं किती आहे? सहा करोड. मित्रांनो, सर्व सुरुवातीला यांच्याकडे कर्ज किती होतं? एकशे चाळीस करोड, एकशे तीस करोड, नऊ, नव्वद, ब्याऐंशी, बहात्तर, सत्तावीस, बावीस आणि सहा. मित्रांनो, पुढच्या क्वार्टरला, पुढच्या वर्षी येणाऱ्या नंबरमध्ये हे कंपनीचं कर्ज हे डायरेक्ट झिरो होईल आणि ही कंपनी कर्जमुक्त एकदम होऊन शकते. बघा मित्रांनो, या कंपनीनं किती खूप कंपनीनं कर्ज कमी केलेलं आहे आणि या कंपनीचा सतत रिझर्व वाढत आहे. बघा, सुरुवातीला एकतीस करोड, चाळीस, एकोणऐंशी, त्यानंतर एकशे चौतीस, दोनशे चौ चोपन्न, त्यानंतर सहाशे, सहाशे त्र्याऐंशी आणि सातशे. मित्रांनो, रिझर्व वाढवत आहे कंपनी आणि कर्ज ही कंपनी मुक्त करत आहे आणि दुसऱ्या नेक्स्ट नंबर येण्या अगोदर ही कंपनी कर्जमुक्त होऊ होण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, या कंपनीचं जर आपणाला महत्त्वाचा पॉईंट जर असेल, शेअर होल्डिंग पॅटर्न आपणाला बघणं गरजेचं आहे. या कंपनीमध्ये शेअर होल्डिंग अशा पद्धतीची आहे. अडुसष्ट पर्सेंट प्रमोटरकडे हो होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये साडेपाच पर्सेंटच्या आसपास आहेत. डोमेस्टिक इन्व्हेस्टर मित्रांनो सव्वा सात पर्सेंट आहेत आणि पब्लिककडे फक्त मित्रांनो वीस पर्सेंटच्या आसपास होल्डिंग आहे. मित्रांनो, जवळपास ऐंशी पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांकडे होल्डिंग आहे. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. प्रमोटरची होल्डिंग पण छान आहे, फॉरेन इन्व्हेस्टर पण आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण आहेत. कंपनी छोटी असून या कंपनीवर चांगला इन्व्हेस्टर लोकांचा विश्वास आहे. इन्व्हेस्टर लोकांचा विश्वास आहे, पण आपला विश्वास नाही आहे या कंपनीवर. बघा, आपण दहा पाच हजार रुपये लावायला पण खूप घाबरतो. मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवला आहे कंपनीने. एकदम कर्ज कमी केलेलं आहे आणि दुसऱ्या नंबरला येण्याच्या अगोदर ही कंपनी कर्जमुक्त होणार आहे. आणि मित्रांनो, होल्डिंग पण चांगल्या पद्धतीचे आणि नंबर जर बघितले तर तुम्ही प्रत्येक वर्षी, प्रत्येक क्वार्टरली या कंपनीचा नंबरही खूप छान पद्धतीने येत आहेत. मित्रांनो, ही कंपनी आता नेमकीच कुठेतरी वाढायला लागलेली आहे आणि या कंपनीमध्ये आता खूप पोटेन्शियल येण्याची शक्यता आहे आणि बिझनेस पण या कंपनीचा खूप चांगल्या पद्धतीचा आहे. आपण जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण करू शकतो, कारण की आताही सध्या खूप हेवी डिस्काउंटला आपल्याला मिळत आहे. थोड्या अमाऊंटने आणि थोड्या कॅपिटलने आपण हळूहळू अशा कंपनीमधून चालायला पाहिजे. मित्रांनो, असे छोट्या छोट्या कंपन्या सांगण्याचा मी प्रयत्न करेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही आणि जर नवीनच कोणी जर या व्हिडिओला व्हिजिट केला असेल माझ्या चॅनलला, तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, एक लाईक मला मोटिवेट करतं. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.